हाय फ्रेंड्स, आज मी अशी रेसिपी शेअर करणार आहे जी फक्त 2 चमच तेलामध्येच बनवलेली आहे, पण कचोरी आणि समोशाला पण मागे टाकेल इतकी खस्ता आणि टेस्टी लागती. आणि हा पदार्थ मी मैद्यापासून नाही तर गव्हाच्या पिठापासून बनवला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी हे 4 छोट्या आकारामधले बटाटे उकडून घेतलेले आहे. तर याला अगोदर किसून घ्यायचं आहे. इथे बटाटे तुम्ही किसून घेण्याऐवजी बारीक स्मॅश जरी करून घेतले तरी पण चालेल. हे बटाटे छोटे आहे म्हणून मी 4 घेतलेले आहे. जर मोठ्या आकारामधले असले तरी 2 बटाटे घेतले तरी पण चालेल. आणि याला फक्त 2च शिट्ट्या देऊन कुकरमधून उकडून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी राहू नये म्हणून फक्त 2 शिट्ट्या देऊनच बटाटे उकडून घ्यायचे आहे. मी इथे हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे 1 वाटी मटार घेतलेले आहे. कच्चे मटार आहेत, एकदम फ्रेश आणि हिरवेगार. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 5 ते 6 लसण पाकळ्या आणि 2 ते 3 इंच आलं घेतलेलं आहे. याला मिक्सरमधून जाडसर फिरवून घ्यायचं आहे. याची खूप बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बटाटे आणि मटार मिक्स केल्यामुळे पदार्थाला एकदम समोशासारखी चव येणार आहे. मी हा एक मध्यम आकारामधला एकदम बारीक असा चिरून कांदा घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. अर्धा चम्मच मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजूनही मसाले ॲड करू शकता. हे सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. कमी तेलामध्ये बनवलेला हा पदार्थ खायला खूपच टेस्टी लागतो आणि पौष्टिकही तितकाच होतो. ही बनवलेली स्टफिंग फक्त 2 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. मी ही 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे 2 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 चम्मच जिरे टाकायचे आहे, 1 चम्मच तीळ आणि 1 चम्मच ओवा. याला हातावरती थोडंसं चोळून मग टाकायचं आहे. 1 चम्मच मी ही कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीला पण थोडंसं असं चोळून टाकायचं. चोळून टाकल्यामुळे पदार्थाला एक छानसा सुगंध येतो. आणि शेवटी कोथिंबीर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. आता याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे व त्यानंतर 2 चम्मच कडकडीत गरम केलेलं तेल टाकायचं आहे. आता हे तेल टाकल्यानंतर पण याला चम्मचने चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. मग नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण ह्या पिठामध्ये तेल चांगल्या पद्धतीने लागल्या जाईल असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी थोडं थोडंसं टाकून याला घट्ट मळून घ्यायचं आहे. याचा उंडा खूप पातळ नाही करायचा, जितका जमेल तितका घट्ट मळून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला पदार्थ एकदम खुसखुशीत आणि खस्ता असा होईल. हे पहा, अशा पद्धतीने जितकं शक्य होईल तितकं घट्ट मळून घ्यायचं आहे.
आता याला फक्त एक 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. आता 5 मिनिटानंतर पाहू. हे पहा, चांगल्या पद्धतीने हे आपलं पीठ मस्त मऊ झालेलं आहे. तर आता यातले 2 भाग करणार आहे मी आणि त्याची एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पीठ खूप घट्ट असेल तर त्याला पोलीपाटावरती अशा पद्धतीने थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आणि त्याचा छानसा असा उंडा बनवायचा आणि याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी खूप जाडही नाही ठेवायची आणि खूप पातळ पण नाही बनवायची, मध्यम आकारामध्ये लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही पोळी लाटून झालेली आहे. आता याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवायच्या आहे. मी याच्यासाठी हे ग्लास घेतलेला आहे आणि हे पहा, हे अशा पद्धतीने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवायच्या आहे. चपाती लाटून पुऱ्या बनवण्याऐवजी तुम्ही उंड्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या पण बनवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी या बनवलेल्या आहे. आता ही जे स्टफिंग आहे याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. हे पहा, असे पुरी किती लहान आणि मोठी आहे त्या हिशोबानेच या स्टफिंगचे पण गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि या पुरीमध्ये ही स्टफिंग चांगल्या पद्धतीने पॅक करून घ्यायची आहे. ही पुरी गव्हाच्या पिठापासून बनवलेली असल्यामुळे मुलांसाठी तर हा एकदम पौष्टिक असा पदार्थ आहे. हा खायला समोशापेक्षाही एकदम टेस्टी असा लागतो. मुलांना टिफिनमध्ये ब्रेकफास्टसाठी काहीतरी पौष्टिक आणि खूप कमी तेलामधला जर पदार्थ द्यायचा असेल तर हा पदार्थ खूपच छान आहे आणि हा पदार्थ मुलं खूप छान आवडीने खातील पण. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व पुऱ्यांमध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे. मी हे आप्याचा तवा गरम करायला अगोदरच ठेवलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी खूपच कमी तेलाचा वापर केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने तेल लावून झाल्यानंतर हे पुरीमध्ये स्टफिंग भरलेले सर्व गोळे तव्यावरती ठेवून द्यायचे आहेत आणि याला झाकण न लावता एक 5 मिनिटासाठी चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. हे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. याला भाजते वेळेस सर्व बाजूनी पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे हा कोणत्याच साईडने कच्चा नाही राहणार. तर हे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने याला थोड्या थोड्या वेळाने पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूंनी हा चांगल्या पद्धतीने खरपूस असा भाजला जाईल. आणि वरतून फक्त 1 चम्मच तेल या पूर्ण पदार्थावरती थोडंसं सोडून द्यायचं आहे आणि फक्त 1 मिनिट चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर हा आपला पदार्थ आता रेडी आहे. तर ही समोशासारखी एकदम टेस्टी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.